अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानीची तात्काळ भरपाई द्या, जळगाव जामोद तहसीलदारांना काँग्रेसचे निवेदन. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी विभाग व तालुका शहर काँग्रेस कमिटी जळगाव जामोद यांच्या वतीने तालुक्यात अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेती पिकांचा पंचनामा करून लाभार्थी शेतकऱ्यांची यादी तात्काळ प्रदर्शित करावी, भरपाईची रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी याबाबत जळगाव जामोद तहसीलदारांना चोवीस जून रोजी लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. तालुक्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस मध्ये झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसामुळे तालुक्यातील रब्बी शेतपिकांचे अतोनात नुकसान झालेले होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने केलेल्या पाठपुराव्यानंतर सदर पीक नुकसानीचे पंचनामे केलेले आहेत. जळगाव जामोद तालुक्यातील विविध मंडळातील मुखत्वे जामोद व सुनगाव मंडळातील सात हजार पेक्षा अधिक शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे झालेले आहेत असे निवेदनात नमूद आहे. आगामी दहा दिवसांच्या आत सदर याद्या प्रदर्शित न झाल्यास तसेच तहसील कार्यालयाच्या दिरंगाईमुळे एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहिल्यास उपोषण व लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा परखड इशारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी विभागचे जिल्हा कार्याध्यक्ष समाधान दामधर यांनी दिला आहे. यावेळी डॉक्टर स्वातीताई वाकेकर, ज्योतिताई ढोकणे, अविनाश उमरकर, अर्जुन घोलप, एम आसिफ इक्बाल, समाधान दामधर, प्रवीण भोपळे, श्रीकृष्ण केदार, ॲडव्होकेट भालेराव, प्रमोद आढाव, ॲडव्होकेट संदीप मानकर यांच्यासह बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जळगाव.
आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षाच्या वतीनं जळगाव जामोद तहसीलदारांना एक निवेदन दिलं आहे. ते निवेदन मागील काळामध्ये जी अतिवृष्टी झाली दोन हजार तेवीस चोवीसमध्ये त्या संदर्भातील ते निवेदन होतं. त्याचबरोबर आज आपण पाहतो आहे की अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जी मदत मिळायला पाहिजे होती, शेतीचं नुकसान प्रचंड प्रमाणात रब्बीमध्ये झालेलं होतं, त्याचे आजही पंचनामे होऊन बरेचसे शेतकरी जे आहेत त्याचा आपण जर विचार केला तर सात हजारपेक्षा जास्त शेतकरी हे जामोद मंडळातील आहेत, पण पंचनामे होऊन सुद्धा या शेतकऱ्यांना आजपर्यंत कुठली मदत मिळाली नाही. ती मदत तात्काळ स्वरूपात झाली पाहिजे. पीक विमा रब्बीचा जो आहे तो आजही प्रलंबित आहे. आपल्याला शा या ठिकाणी अनेक पेपरमध्ये जाहिराती दिसतात की पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला आहे, पण खरं तर शेतकऱ्यांच्या तोंडाला पो म्हणजे पानं पुसण्याचं काम हे सरकार करत आहे. आजही खरीपातला पंचवीस टक्केच अग्रिम विमा हा शेतकऱ्यांना मिळालेला आहे, पंच्याहत्तर टक्के रक्कम ही शेतकऱ्यांना अद्यापही मिळालेली नाही. लाखोमध्ये नुकसान झालं आणि हजारातही मदत त्यांना मिळत नाही. कुठेतरी ही शेतकऱ्यांची थट्टा हे सरकार करत आहे. आम्ही त्या सरकारचा निषेध करतो आणि त्यांना जाणीव करून देतो आहे की पुढील काळात ही शेतकऱ्यांना मदत ही झालीच पाहिजे. एवढंच नाही तर गे गत तीन चार महिन्यांपासून आमच्या संजय गांधी निराधारच्या महिला असतील, श्रावण बाळच्या असतील, त्यांना किंवा अपंग आमचे अनेक बांधव असतील यांना मदत ही मिळालेली नाही आहे. तर त्यांचंही आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना बोलणं झालं तर त्यांनी सांगितलं की येत्या आठ ते दहा दिवसामध्ये आम्ही तात्काळ पद्धतीनं या सर्वांचं चर्चा करून त्यांचा निधी जो आहे तो जमा करण्याचं काम करू.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी विभाग तसेच तालुका काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटी यांच्या वतीने मान्य तहसीलदार व तहसीलदारांमार्फत मान्य जिल्हाधिकारी यांना एक निवेदन देण्यात आले. सदर निवेदनामध्ये रब्बी दोन हजार तेवीस त्या पिकाचे अवकाळी पावसामुळे जे नुकसान झाले त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन आज अनेक महिने उलटले, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही आहे. त्या अवकाळी पावसामध्ये मुख्यत्वे जामोद, सुनगाव व पिंपळगाव या तीन मंडळातील गावांचा समावेश आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून आज तहसीलदारांना निवेदन देऊन दहा दिवसाचा वेळ देण्यात आला आहे की दहा दिवसाच्या आत सदर पंचनामा केलेल्या शेतकऱ्यांची यादी जाहीर करून त्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडायला हवेत. तसेच या अवकाळीमुळे जे नुकसान झाले त्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला असेल त्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा व्हायला हवे. तसेच ज्या शेतकऱ्यांच्या खरीपचा पहिला हप्ता आलेला आहे त्या शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम तात्काळ खात्यात जमा व्हावी अशा मागण्यांच्या संदर्भात निवेदन देण्यात आले. आणि जर दहा दिवसाच्या आत रब्बीच्या शेतकऱ्यांची यादी जाहीर झाली नाही तर इथे धरणे, उपोषण तसेच इतर लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यात येईल असा इशारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून देण्यात आला आहे. आणि आम्हाला आशा आहे की दहा दिवसाच्या आत हा प्रश्न मार्गी लागेल.